ते बघ इकडं, इथून बघा, इथून बघा, इकडून बघा, इथून बघ. हा इथून बघ, ते वरती बघ, पत्र्यावर बघ, वरती बघ, वरती बघ, वरती बघ.
हे बघ इथे, हे बघ समोर बघ.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ,
पुढे जाऊ नको येतील अंगावर.
हे बघ. बघ काय
Makan.
ते माकडं आहेत ती,
Makan.
कशी उड्या मारतात बघ, तू बघ.
दोघांना ती पळाली.
Boleh.
ती गेली वरती.
Kita makan. Apa makan? Makan. Makan. Ya. Okey.
हे माकडं आहेत, ती बारकी बारकी पिल्लं आहेत.
Hayya. Ya hai. Makan.
ती दोघं गेली शेंडीला वरती. शेंड्यावर जाऊन पळाली तिकडे.
आता तुझा. ओके.
आता हा उडी मारेल.
ओय मला. तोले.
बाप्पा असले बेचकी दाखवतात.
हो
हे बाप्पा आहेत ना, बेचकी दाखवली ना की मग पळतात, बेचकीला घाबरतात.
हा बघ, हा बघ, हा बघ, हा बघ, इथून खालून येते, हा बघ, थांब,
इथे माग.
ए जाऊ नकोस पुढे.
बघ इकडे, इकडे तू, हा बघ पकडतोय बघ, इकडे चल, इकडे तू. चल
आलं बाला. माग.
अगं पप्पी इकडे ये ना, आला उडी मार घे.
चालतंय बघ असं.
हो मग शेपटी बघ त्याची कशी आहे ती,
कधी ओला माता बघ आता बघा.
हनुमान सारखी.
पाण्या पोला ओला माता. ते आयते आता ओला माता.
तो काय करतोय बघ, तो त्यानं वरण आणून त्याला दिला, बघितलं काय?
आता माग बघ.
त्यांच्या त्यांच्यात कसं समजते त्यांना.
हो
आता मी घाबरते तुझ्या बाई. चांगलं आता.
आता गोरीला ऊन नाही चांगलं.
हं, कडे राग आहे तो तो बघ यांच्या घरात आतमध्ये तो बघ.
हम्म, हा बघ, हा बघ.
हं.
मी म्हटलं ना इथं होता. तो बघ, तो बघ, तो बघ, तो बघ. तो बघ कसं शोधतो इकडे.
हे जाऊ नको, येईल अंगावर ये. मोठं आहे ना, अंगावर येतात काय काय.
तो कसं बघतो बघ. <laughs> बाहेर यायची पण भीती.
नक्की बाबा.